नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यभरात सध्या पीक विम्यावरून बराच गोंधळ सुरू आहे. गेल्या काही महिन्यापासून पीक विम्याची अग्रिम भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक कापणी प्रयोगांती मिळणारी भरपाई देण्यात विमा कंपन्यांनी बराच घोळ घातला. यात भर टाकली होती केंद्र सरकारने मार्च महिन्यात काढलेल्या सुधारित भरपाईच्या आदेशाने. केंद्राच्या आदेशानुसार भरपाई देण्यासाठी वेळ लागत असल्याचे आता सांगितले जात आहे. केंद्र सरकारने 8 मार्च रोजी एक आदेश काढून शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई देण्याची पद्धत बदलली. आधी शेतकऱ्यांना दिलेली अग्रिम भरपाई, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसानीसाठी दिलेली भरपाई ही पीक कापणी प्रयोगाअंती येणाऱ्या भरपाईतून वजा केली जात होती. पण सुधारित आदेशानुसार ही अग्रिम भरपाई, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसानीची भरपाई ही एकूण संरक्षित रकमेतून दिली जाणार आहे. समजा अग्रिमसाठी 5,000 मिळाले असतील तर जुन्या पद्धतीत एकूण पीक कापणी प्रयोगाअंती येणाऱ्या भरपाईतून ही रक्कम वजा केली जात होती. पण आता ही रक्कम एकूण संरक्षित रकमेतून, म्हणजेच जर विमा संरक्षित रक्कम हेक्टरी 30,000 असेल तर अग्रिमची रक्कम या 30,000तून वगळली जाईल, असे प्रत्येक टप्प्यातील भरपाईसाठी केले जाणार आहे. कंपन्यांनी या धोरणाला विरोध केला. यात जवळपास एक महिना गेला, पण शेवटी कंपन्या नव्या निकषानुसार भरपाई देण्यास तयार झाल्या. पण हा निर्णय होता होता एप्रिल महिना संपला. त्यानंतर कंपन्यांनी कोणत्या शेतकऱ्यांना अग्रिम दिला, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात भरपाई दिली, त्या शेतकऱ्यांची विमा संरक्षित रक्कम किती आहे आणि पीक कापणी प्रयोगातून किती भरपाई येते याची माहिती काढण्यासाठी वेळ गेला, असे कृषी विभागाकडून सांगण्यात आले. काही ठिकाणी शेतकऱ्यांना अग्रिम आणि पीक कापणी प्रयोगाअंती मिळणारी भरपाईही मिळाली, पण काही ठिकाणी अजूनही अग्रिम भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तर काही ठिकाणी पीक विम्याचे नेमके काय झालं याची माहिती शेतकऱ्यांना नाही. राज्यभरात पीक विम्याचा एकच प्रश्न नाही, त्यातच केंद्र सरकारने ऐन भरपाई देण्याच्या काळात निकष बदलल्याने आणखीन संभ्रम वाढला. पण शेतकऱ्यांना मागील हंगामातील पीक विमा भरपाई देण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. अग्रिम आणि स्थानिक आपत्तीची भरपाई बहुतांशी शेतकऱ्यांना मिळत आहे. आता पीक कापणी प्रयोगाअंती आलेली भरपाई शेतकऱ्यांना देण्याची तयारी सुरू आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरपाई शेतकऱ्यांना देण्याचे काम सुरू होईल, अशी माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. आता अशी आशा करूया की लवकरात लवकर ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा हो, कारण राज्यभरात आता पाऊस पडण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना चालू खरीप हंगामासाठी बी बियाणे, खते, औषधे घेण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, कारण गतवर्षी शेतकऱ्यांना भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या माहिती सेवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.